वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण गणिताचा एक व्हिडिओ बनवत असतो, तो आला पाहिजे तुम्हाला म्हणून. आपण आता आजचा एक गणित घेणार आहोत. आपण कालचा एका व्हिडिओमध्ये पहिल्याच्यात लिहिलं होतं बॉडमास कंचे भागू बेव, याचा अर्थ काय? पहिले काय करायचं, ब्रॅकेट सोडायचं, मग हे ऑर्डर सोडायचं, मग डिव्हिजन सोडायचं, मग मल्टिप्लिकेशन सोडायचं, मग ॲडिशनल सोडायचं, सबट्रॅक्शन सोडायचं. तर अशा प्रकारे इंग्लिश मीडियम. मराठी मीडियमवाल्यांनी पहिले कंस सोडवायचं, मग छेद सोडवायचं, मग भागाकार सोडवायचा, गुणाकार सोडवायचा, बेरीज सोडवायची, मग नंतर वजाबाकी. तर या गणितामध्ये आपण कंस टाकला नाही, आता कंस नंतरच्या याच्यामध्ये टाकू. तर सरळ आता आपल्याला भागू बेव या नियमाचा वापर करू हे गणित सोडवायचं. इथे 12 अधिक 12 भागिला 2 गुणिला 3 मायनस वजा 6, म्हणजे इथे बेरीजही आहे, भागाकारही आहे, गुणाकार आहे आणि वजाबाकी आहे. हे सोडवायचं कसं, याचा नियम. काही मुलं काय करतात, पटकन 12 अधिक 12 12ची बेरीज करतात, 12 2 24, मग भागीला 2 करतात, मग 12 येते, मग 12 गुणिला ते 36 करतात, मग त्याच्यातून 6 वजा करतात. तसं उत्तर येत नाही. अचानकपणे योगायोगाने उत्तर येऊन गेलं तर मग म्हणतं माझं उत्तर बरोबर आलं, पण ती पद्धत चुकीची आहे. म्हणून पहिले काय सोडायचं असतं आपल्याला नेहमी, पहिल्यांदा काय सोडायचं असतं, भागाकार. तर पहिले काय सोडू आपण आता, भागाकार. भागाकार कोणता या, 12 भागीला 2. आता इथे पहिले भागाकार लिहिला आपण 12 भागीला 2. 12 भागीला 2 किती येते भागाकार? 6. किती येते? 6. आता तुम्हाला पुढचं आपण सोडवायचं आहे आपल्याला. हा, आता आपण एक स्टेप बाय स्टेप सोडू सगळ्या गोष्टी. चला पुन्हा आपण डबल करूया, तुम्हाला सोडवायची पद्धत सांगतो आहे कशी सोडवायची आपण. हां, तर आता इथं पहिले काय करायचं आपल्याला, 12 भागीला 2. किती येते भागाकार? 6. मग तो जो 6 भागाकार आला त्याच्यानंतर मग काय करायचं आपल्याला, गुणाकार सोडवायचा आहे. ह्या गुणाकार लिहिला, गुणाकाराच्या ठिकाणी ते 6 लिहून टाकायचे. गुणाकाराचं चिन्ह कोणासोबत गुणाकार आहे? 3 सोबत आहे. तर मग 3 सोबतचा गुणाकार करायचा. किती ते 3 गुणिला 6 किती होते? 18. म्हणजे जर भागाकार सुटला 6 आला, मग आलेल्या भागाकारासोबत 3 गुणाकार केला तर तो गुणाकार किती आला? 18 आला. मग हे जे 18 आले ते आता काय करायचं, सोडवायचं आपल्याला बेरीज. मग बेरीजच्या ठिकाणी 18 लिहून टाका. 18 अधिक कोणाची बेरीज करायची आहे? 12. हे बेरीज 12ची आहे, इथे आहे का नाही? म्हणून 18 सोबत बेरीज कोणाची करायची आहे? 12ची. हे 12ची लिहून टाकली बेरीज. किती ते 18 आणि 12ची बेरीज 30 येते ना 30. हा, हे 18 असे अधिक हे 12, हे 8 2 10 0 चाला 1 हे 3 झाले 30. हा, अशी हे झाली बेरीज 18. मग त्याच्यानंतर काय सोडतो आपण, आता भागाकार झाला, गुणाकार झाला, बेरीज झाली, आता राहिली वजाबाकी. म्हणजे भागू बेवच्या नियमाप्रमाणे मग वजाबाकी आपल्याला सोडायची आहे. तर मग आपली जे बेरीज आली ते इथे लिहून टाका आणि याच्यातून वजा करा. कुठे किती करायची वजा? 6 वजा करायची. मग किती येते? 6 वजा केली तर किती येते?
24. मग वजाबाकी करता येते. हे 30 वजा 6 अशी हे करायचे. 10 मधून 6 गेले किती राहिले? 4. हातचा गेला म्हणजे तो मग हा 4 राहिला. 10 आपण 10 मधून 6 काढले, मग 3 मधून 1 केला किती राहिले? 2. हा जो राहिला ना तो 2, हे वजा करायचे आपल्याला, तर राहिले 24. ही आले याच्यात 24. आता हे 24 आले, याचं उत्तर किती येते? 24. हे आलं याचं उत्तर 24. समजलं? हां, पहिले काय सोडायचा? भागाकार, त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज, त्याच्यानंतर वजाबाकी. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कंचे बघू, म्हणजे कंचे म्हणजे कंस आणि चे म्हणजे गुणाकार, त्याच्यात टाकून तो कसा सोडते ते आपण बघू. तर एवढं लक्षात आलं सगळ्यांच्या? हां, मग अशा प्रकारे हे उत्तर काढायचं असते. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. तर अशा प्रकारे आपण सोडायचे असते. जय गुरुदेव, धन्यवाद.